आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. नागपुरात घबाड सापडले, पोलिसांनी तब्बल एक कोटी पस्तीस लाख केले जप्त. आचारसंहितामध्ये राज्यभर पोलिसांकडून धडक कारवाई केली जाते. पोलिसांकडून राज्यभरात नाकाबंदी केली जाते. वाहनाच्या तपासात ठिकठिकाणी कोट्यावधी रुपये जप्त करण्यात आले. राज्यभरात आतापर्यंत सहाशे कोटींपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मुंबई, नाशिकसह पुण्यात आता नागपूरमध्येही पोलिसांनी कोट्यावधी रुपये जप्त केले. बुध बुधवारी मध्यरात्री पोलिसांनी बॅगेत पैसे घेऊन जाणाऱ्यावर मोठी कारवाई केली आहे. नागपुरातील तहसील पोलिसांनी बुधवारी मध्यरात्री तब्बल एक कोटी पस्तीस लाख रुपयांची रोकड जप्त केली. तहसील पोलीस स्टेशनच्या हद्दीत सेंट्रल एव्हेन्यू रोडवर जात असताना मोपेडवरून बॅगेत रक्कम घेऊन जाताना ताब्यात घेतलंय. शाकीर खान हाजी नासीर खान असं रक्कम घेऊन जात असलेल्या व्यक्तीचं नाव आहे. एक व्यक्ती मोठी रोकड घेऊन जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेत विचारपूस केली. पैशाबद्दल माहिती विचारली असता उडवा उडवीची उत्तरं मिळाली. त्यामुळे पोलिसांनी रक्कम ताब्यात घेऊन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक विभागाकडे सादर केली. ही रोकड नेमकी कोणाची या संदर्भात उशिरापर्यंत चौकशी सुरू होती. बांधकाम व्यावसायिकाकडे ही रक्कम घेऊन जात असल्याचा दावा करत होता. मात्र पोलीस सर्वच बाजूंना याचा तपास करत आहेत. नागपूरमध्ये पहिल्यांदाच एक कोटीपेक्षा जास्त रक्कम जप्त करण्यात आली. याआधी पुणे आणि मुंबई पोलिसांनी पाच कोटी रुपयांची रक्कम जप्त केली होती.